नमस्कार. ध्येय, गोल, एम. ध्येय पक्के तर जीवन पक्के, ध्येय पूर्ण तर जीवन पूर्ण. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे उद्देश. ध्येय पूर्ण करण्यासाठी या आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपला उद्देश चांगला असला पाहिजे, आपला हेतू चांगला असला पाहिजे, आपला दृष्टिकोन चांगला असला पाहिजे. आपला दृष्टिकोन, हेतू या उद्देश चांगला असेल तर आपलं ध्येय चांगलं रंगतं, फुलतं, सजतं. म्हणून आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी, आपलं गोल पूर्ण करण्यासाठी, आपलं एम पूर्ण करण्यासाठी, यशाच्या सागरावर या यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी, आपलं जीवन सुंदर बनवण्यासाठी, रंगीन बनवण्यासाठी, या आईवडिलांचं ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी, या नाव कमवण्यासाठी तुम्हाला चांगला उद्देश ठेवावा लागेल. चांगल्या उद्देशाची पूर्तता करावी लागेल. तुमचा जे दृष्टिकोन आहे चांगला ठेवावा लागेल, मजबूत ठेवावा लागेल, तरच तुमच्या ध्येयाला कणखरपणा येईल, दणकटपणा येईल, मजबूतपणा येईल. म्हणून तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रथम तुमचा दृष्टिकोन हा चांगला पाहिजे, तुमचा हेतू हा चांगला पाहिजे. परंतु तुम्हाला तुमचं ध्येय पूर्ण करायचे, परंतु तुमचा जर हेतू चांगला नसेल, तुमचा उद्देश चांगला नसेल, तसे तुमचा उद्देश दणकट नसेल, मजबूत नसेल, तुमचा उद्देश, हेतू या दृष्टिकोन पूर्ण करण्यासाठी जर अडचणी येत असतील, समस्या येत असतील, तर तुमचे ध्येय पूर्ण होत नाही, पूर्ण होणार नाही. म्हणून सर्वप्रथम तुमचा उद्देश काय, तुमचा हेतू काय, तुम्हाला काय बनायचे, काय व्हायचे, कशात तुम्हाला यश मिळवायचे, कोणत्या गोष्टीच्या आधारे तुम्हाला पुढे जायचे, नेमकं तुम्हाला करायचे काय, नेमकं तुम्हाला बनायचे काय, नेमकं तुम्हाला व्हायचे काय, तुम्हाला कोणतं स्वप्न साकार करायचे, तुम्हाला कशाचे ध्येय साकार करायचे, हा तुमचा दृष्टिकोन, हा तुमचा उद्देश, तुमचा हेतू हा स्पष्ट झाला पाहिजे, निश्चित झाला पाहिजे, ठरला पाहिजे, निर्णित झाला पाहिजे, तरच तुमच्या ध्येयाला रंग येईल, आकार येईल, रूप येईल. म्हणून प्रथम तुमचा उद्देश, तुमचा दृष्टिकोन हा मजबूत पाहिजे, चांगला पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, दणकट पाहिजे, तरच तुमचे ध्येय चांगल्या रीतीने पूर्ण होतं, अन्यथा होणार नाही. म्हणून ध्येय पूर्ण करण्यासाठी, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम ठरवावे लागेल आपल्याला काय व्हायचं, नेमकं काय बनायचं, कशात यश संपादन करायचं हे तुम्हाला आधी ठरवावं लागेल. तुमचा उद्देश, हेतू आधी निश्चित करावा लागेल, ठरवावं लागेल. परंतु काही जण हेतू उद्देश न ठरवता, पक्का न करता सरळ सरळ पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं ध्येय काय आहे हे त्यांनाच माहीत नसतं आणि कशाच्या आधारावर पुढे जातात हे त्यांना कळत नाही. उगाच ते शिकत राहतात आणि नंतर वेळे निघून गेल्यावर मग त्यांचं काहीच होत नाही. म्हणून सर्वप्रथम आधी तुम्हाला काय व्हायचे, काय करायचे, कशात यश संपादन करायचे, काय बनायचे हे आधी तुम्ही ठरवा, निश्चित करा आणि त्यानुसार त्या मार्गाने तुम्ही चला. तुम्ही जर मार्गच निश्चित केला नाही, तुम्ही रस्ताच मोकळा केला नाही, तुम्ही तुमची वाटच शोधली नाही, तर तुम्हाला यश कसे मिळेल? म्हणून आधी तुम्ही तुमची वाट निश्चित करा, आधी तुमचा मार्ग निश्चित करा, तुमची आधी दिशा निश्चित करा आणि नंतरच नंतरच पुढचा मार्ग निवडा. प्रथम तुमचा मार्ग, तुमचा ध्येय म्हणजे तुमचं दृष्टिकोन, तुमचा हेतू, तुमचा उद्देश आधी स्पष्ट करा, निश्चित करा आणि नंतर त्या मार्गाने तुम्ही चाला, तरच तुम्हाला यश मिळेल, अन्यथा मिळणार नाही. कारण ध्येय पूर्ण करण्यासाठी परखड मेहनत घ्यावी लागते, कठोर मेहनत करावी लागते. आवड, गोडी, जिद्द, चिकाटी, धैर्य, धीर, संयम, सहनशीलता, परिश्रम, श्रम, आवड, गोडी या सर्व गोष्टी ठेवाव्या लागतात. ध्यास ठेवावा लागतो, जाणीव ठेवावी लागते, दूरदृष्टी ठेवावी लागते आणि चांगल्या गुणाची सांगडसुद्धा घ्यावी लागते. तसेच स्वतःवर प्रखर आत्मविश्वाससुद्धा असला पाहिजे, तरच आपलं ध्येय पूर्ण होतं, अन्यथा होत नाही. म्हणून ध्येय पूर्ण करण्यासाठी फार संघर्ष करावा लागतो, फार झटावं लागतं, राबावं लागतं. सहजासहजी आपलं ध्येय पूर्ण होत नाही. ध्येय पूर्ण करण्यासाठी अपार फार फार संघर्ष करावा लागतो, स्वतःला झोकून द्यावं लागतं, अतिशय मेहनत करावी लागते, अतिशय परिश्रम करावा लागतो.
जिद्द चिकाटी अतिशय ठेवावी लागते. इच्छा तयारी प्रगल्भ ठेवावी लागते. आत्मविश्वास प्रगल्भ असला पाहिजे. विचार सुंदर पाहिजे आणि मेहनत कष्ट करण्याची तयारी ही जोरदार पाहिजे. म्हणून दणदणीत खणखणीत कष्ट तयारी केली, दणदणीत खणखणीत कष्ट मेहनत केली, आवडगोडी ठेवली, इच्छा तयारी ठेवली, संयम सहनशीलता ठेवली, जिद्द चिकाटी ठेवली, आत्मविश्वास स्वतःवर ठेवला, ध्येय ध्यास जाणीव ठेवली, दृष्टिकोन ठेवला चांगला आणि दूरदृष्टी ठेवली, चांगल्या गुन्ह्यात सांगड घातली तर आपलं ध्येय निश्चित पूर्ण होतं आणि नक्की पूर्ण होतं. परंतु हे ध्येय पूर्ण करण्यासाठी, हे ध्येय निश्चित करण्यासाठी आपल्या सर्वप्रथम आपला उद्देश, आपला दृष्टिकोन, आपला हेतू हे स्पष्ट करावं लागेल, ठरवावं लागेल. कारण उद्देश ठरविल्याशिवाय, उद्देश स्पष्ट केल्याशिवाय, हेतू स्पष्ट केल्याशिवाय आपल्या पुढे जाता येणार नाही, आपला मार्ग ठरवता येणार नाही, आपली दिशा ठरवता येणार नाही, आपली वाट शोधता येणार नाही. म्हणून सर्वप्रथम तुम्ही आपला हेतू, उद्देश, दृष्टिकोन ठरवा. तुम्हाला नेमकं काय व्हायचं, काय बनायचे, कोणते ध्येय पूर्ण करायचे, कोणते स्वप्न पूर्ण करायचे हे तुम्ही आधी निश्चित करा, ठरवा आणि नंतरच त्या मार्गाने तुम्ही जा. तरच तुमच्या ध्येयाला रंग येईल, आकार येईल, रूप येईल आणि एक स्वरूप प्राप्त होईल. म्हणून मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा उद्देश, तुमचा दृष्टिकोन, तुमचा हेतू स्पष्ट करा आणि नंतरच त्या मार्गाने तुम्ही जा. तरच तुम्हाला यश मिळेल, तुमची प्रगती होईल, तुमचा विकास होईल. म्हणून सर्वप्रथम तुमचा उद्देश, तुमचा दृष्टिकोन, तुमचा हेतू, तुमचा पर्पज निश्चित करा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.